नमस्कार, मी मुक्ता, Mukta Kitchen Recipe मध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनविणार आहे अगदी पावभाजीच्या चवीसारखीच भाजी, पण ती आलूची आहे. आपल्याला त्याच्यामध्ये दुसरी कोणतीच भाजी ॲड करायची नाही. ही जी भाजी आहे ते ही भाजी चपातीसोबत, भाकरीसोबत, पावसोबत, भातासोबत, कशासोबतही चालेल. तुम्हाला नक्की ट्राय करून पहा तुम्ही, तुम्हाला पण आवडेल. आम्हाला तर ही भाजी खूप आवडते, त्यामुळे मी आज बनवायचं ठरवलं आहे. तर चला तर मग आता आपण बनवूयात. त्यासाठी मी घेतलेला आहे तीन आलू, वरचे सालपट काढून चिरून छान असे उकडायला ठेवलेले आहेत. आपल्याला वाटण्यासाठी लागणार आहे एक कांदा. कांदा जे आहे ते मी गॅसवर भाजून घेत आहे. मस्त असं दोन्ही बाजूनी काळा होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. माझा कांदा जे आहे ते भाजून तयार झालेला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकत आहे कोथिंबीर, एक कांदा आणि काळा मसाला आहे एक चमचा. तर मी मिक्सरला फिरून घेतलेला आहे आणि माझे आलू पण उकडून तयार झालेले आहेत. तर आपल्याला सर्वप्रथम कढईमध्ये तेल टाकायचं आहे, त्यामध्ये घालायचे आहे मोहरी. त्यानंतर आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. त्यानंतर अद्रक आणि लसणाची पेस्ट घालायची आहे. मस्त अशी लाल होईपर्यंत परतून घ्यायची आहे. त्यानंतर एक चमचा आपल्याला लाल तिखट घालायचं आहे, अर्धा चमचा हळद आणि मस्त असं फेटून घ्याय फिरून घ्यायचं आहे. काळी झाले की त्याच्यामध्ये आपल्याला घालायचे आहेत उकडलेले आलू. मस्त मी आता हातानं मॅश करून घेतलेले आहेत आणि आपल्याला हे तेलामध्ये परतून घ्यायचं आहे आलू. छान असं परतल्याच्या नंतर आपल्याला घालायचं आहे कांदा, कोथिंबीर आणि काळ्या मसाल्याचं जे आपण वाटण बनवून घेतलं होतं ते टाकायचं आहे. मस्त असं तेल सुटलं की आपण आता वाटण टाकणार आहोत. अगोदर तेल सुटू द्यायचं भाजीला, नंतरच टाकायचं. त्यानंतर आता मी घालणार आहे अर्धा चमचा कश्मीरची लाल मिरची पावडर आहे, ते आपल्याला कलरसाठी वापरायचे आहे. त्यानंतर आता मी घालत आहे दोन चमचे पावभाजी मसाला. पावभाजीची टेस्ट यावी म्हणून हा मसाला टाकत आहे मी. त्यानंतर आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ. छान असं आपण परतून घेणार आहोत भाजीला. त्यानंतर आता घालायचं आहे मला गरम पाणी. तर भाजीला असं छान तेल सुटल्याच्या नंतरच आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे. मस्त असं मी एक वाटी गरम पाणी टाकलेलं आहे. त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे अर्धा चमचा गरम मसाला. ते टाकून आता मी झाकून ठेवत आहे आणि पाच मिनटं आपल्याला शिजून घ्यायची आहे. मस्त अशी माझी भाजी जी आहे बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझी व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नक्की कमेंट करून सांगा की माझी भाजी जी आहे कशी झाली ते. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. धन्यवाद.